सासपड येथील अल्पवयीन युवतीचा खून संशयित आरोपीस ताब्यात घेण्यात आलाय. बोरगाव पोलीस या प्रकरणाची अधिक माहिती घेत आहेत. आरोपीला ताब्यात घेतले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आरोपीचे नाव समोर येताच जमावाने आरोपीच्या घराची तोडफोड केली आहे. गावामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात.
शासन मान तुकवणार नाही, जे योग्य आहे तेच करणार. आम्हाला पण त्याला शासन होणं महत्वाचं आहे, मात्र ते योग्य पद्धतीने झालं पाहिजे. असं रस्त्यावर बसून जर तुम्ही मागणार असाल इथं, तर ही मागणी मुळात चुकीची आहे. तुम्ही पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे. एक एक बोला, एक एक, एक एक बोला.